राहत इंदोरी यांचा एक शेर आहे की लगेगी आग तो आएंगे कई जद में, लगेगी आग तो आएंगे कई जद में, यहाँ पर हमारा मकान थोडी है. अशीच काहीशी अवस्था सध्या एस सी आणि एस टीच्या या उपवर्गीकरणाच्या निकालामुळे झालेली आहे. एक गोष्ट अशी आहे की एक गाव होतं आणि त्या गावामध्ये दोन झोपड्या होत्या. त्यातल्या एका झोपडीला आग लागली आणि आग लागल्यानंतर बाजूच्या झोपडीवाल्याने विचार केला की त्याच्या झोपडीला आग लागलेली आहे, मी का विझू? गावातले सगळे लोक ज्यांची पक्की घरं होते ते देखील हाच विचार करत होते की झोपडीला आग लागलेली आहे, आपल्या फ्लॅटला तर लागली नाही. त्याच्यामुळे सगळे लोक निवांत होते, शांत होते. फक्त ज्याची झोपडी जळत होती तोच मात्र आक्रोश करत होता. त्या झोपडीची आग बाजूच्या झोपडीला लागली. पुन्हा त्या झोपडीवाल्याला लक्षात आलं की आपण जर त्या पहिल्या झोपडीची आग विझवली असती तर कदाचित आपली झोपडी सुरक्षित राहिली असती. पण तरीही गावातल्या लोकांना हा विचार येत होता की जाऊ द्या, काय पहिली झोपडी जळालेली आहे, दुसरी झोपडी जळालेली आहे, झोपड्या जळतात, आपल्या फ्लॅटला थोडीच आग लागणार आहे. परंतु ह्या दुसऱ्या झोपडीमध्ये एक गॅसचं टँकर होतं, टाकी होती आणि त्या टाकीचा स्फोट झाला आणि बाजूच्या फ्लॅटला देखील आग लागली. नंतर लोकांच्या मनामध्ये प्रश्न आला की ह्या फ्लॅटमध्ये देखील गॅस आहे आणि या गॅसची जर टाकी फुटली तर बाजूच्या फ्लॅटला देखील आग लागणार आहे. या गॅसचे फोट स्फोट होत राहिले, स्फोट होत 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 सगळ्या गावाला आग लागली आणि मग तेव्हा लक्षात आलं लोकांच्या की आपण जर पहिली झोपडी विझवली असती सगळ्यांनी मिळून तर आपलं गाव सुरक्षित राहिलं असतं. अशीच अवस्था सध्या एस सी एस टीच्या या आरक्षणाची झालेली आहे. आतापर्यंत आरक्षणाच्या चळवळीमध्ये अनेक लोकांनी आपलं योगदान दिलेलं आहे, हा लढा पुढे घेऊन जाण्याचं काम देखील केलेलं आहे. परंतु ज्याच्या झोपडीला आग लागलेली आहे तीच त्याची झोपडी विझवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु ज्याचे फ्लॅट आहेत ते मात्र सुरक्षित होतं. त्याला असं वाटत होतं की आपल्या फ्लॅटला ही आग लागूच शकत नाही, परंतु आरक्षणाची आग ही आता ह्या फ्लॅटलाच लागलेली नाही आहे, तर फ्लॅटपेक्षा मोठ्या असलेल्या इमारतीला देखील लागलेली आहे. कारण या कालच्या निकालामधलं फक्त एकच विश्लेषण आपण बघणार आहोत, कारण तर याचं विश्लेषण करणं खूप अवघड आहे आणि खूप मोठं विश्लेषण देखील होऊ शकतं, कारण वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या स्टेटमेंट या निकालाच्या माध्यमातून पुढे आलेले आहेत आणि या एका जजमेंटमध्ये जवळपास सहा निकाल आहेत, त्याच्यामुळं त्यातल्या वेगवेगळ्या निकालाचं वेगवेगळं विश्लेषण करणं देखील गरजेचं आहे. आज जे आपण चर्चा करतो आहोत त्याचा विषयच असा आहे की ज्याची झोपडी होती त्याला आरक्षणाची जास्त गरज भासत होती, परंतु त्याच्या लढाईचा फायदा हा फ्लॅटमध्ये असलेला किंवा बंगल्यात असलेल्या व्यक्तीला मिळत होता आणि तो सुरक्षित त्या आरक्षणाचा लाभ घेऊन पुढे जात होता. कालच्या निकालाने असं म्हटलेलं आहे की आता ज्या लोकांनी कुटुंबातल्या पहिल्या व्यक्तीनं आरक्षण घेतलेलं आहे त्यातल्या दुसऱ्या पिढीला मात्र आरक्षण आता मिळणार नाही. अर्थातच एकाच पिढीला आरक्षण मिळेल, दुसऱ्या पिढीला मिळणार नाही. आतापर्यंत काय होत होतं तर आतापर्यंत पहिली पिढी आरक्षण घेत होती, दुसरी पिढी घेत होती, तिसरी पिढी घेत होती.
आणि मग हे आरक्षणाचा जो सिलसिला आहे तो त्या कुटुंबामध्ये चालूच राहत होता, परंतु त्या झोपडीतल्या लोकांचा कोणी विचार करत नव्हतं आणि त्या झोपडीतल्या लोकांना मदत करायला या आरक्षणाच्या लाभधारकांनी देखील कधी तिकडं लक्ष दिलं नाही. त्यांना असं वाटत होतं की आपल्याला मिळतंय, जाऊ द्या, हे काय झोपडीत जन्माला आलेले, झोपडीतच मरणार आहेत, आणि म्हणून त्याचा विचार कोणीच करत नव्हतं. परंतु आता ज्यावेळेस फ्लॅटला आग लागते आहे त्यावेळेस मात्र त्यांना असं वाटतं की आरक्षणाचं आंदोलन आता तीव्र झालं पाहिजे, कारण आता हे आमच्या लेकरांच्या भविष्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून हे जे लोक आहेत हे लोक आता आरक्षणाच्या या चळवळीमध्ये येण्याचा प्रयत्न करणार आहेत. परंतु डेक्कन हेरॉल्डमध्ये काही दिवसापूर्वी एक असंच आर्टिकल आलेलं होतं आणि त्याचाच आधार कदाचित कालच्या जजमेंटला देखील असावा, कारण डेक्कन हेरॉल्डमध्ये जो सर्वे केलेला होता त्याच्यामध्ये ज्याच्या कुटुंबामध्ये एक I S आहे किंवा आई वडील I S आहेत किंवा अधिकारी आहेत त्यांच्या मुलांना आरक्षणाची काही आवश्यकता नाही असा प्रकारचा एक सर्वे होता आणि तशी डिमांड देखील अनेक लोकांनी केलेली डेक्कन हेरॉल्डनं सांगितलेली होती. परंतु या लोकांचं म्हणणं असं होतं की जरी आम्ही I S अधिकारी झालेलो असलं तरी आमच्यासोबत सोशल डिस्क्रिमिनेशन होतच आहे, त्याच्यामुळं आम्हाला आरक्षणाची गरज आहे. परंतु ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे त्यांनी आपल्या पाठीमागच्या लोकांना कधी मदत केली आहे का असा देखील प्रश्न आहे. त्यांनी जर मदत केली असती तर कदाचित त्या झोपडीमधले देखील एक दोन अधिकारी तुम्हाला बघायला मिळाले असते, पण ती झाली नाही. परंतु आता त्या झोपडीलाही आग लागलेली आहे आणि या फ्लॅटलाही आग लागलेली आहे. आता दोघांनी एकत्र येऊन आरक्षणाची लढाई लढणं गरजेचं आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील हे फ्लॅटमध्ये राहणारे लोक, बंगल्यामध्ये राहणारे लोक या आरक्षणाच्या लढाईमध्ये रस्त्यावर येतील का नाही हे सांगता येत नाही. पण तरीही त्यांना असं वाटतंय की आता ही चळवळ आता तीव्र झाली पाहिजे आणि आमचं आरक्षण वाचलं पाहिजे. त्यांनी थोडासा विचार केला पाहिजे की आरक्षणाच्या चळवळीमध्ये ज्यांनी आंदोलनं केली, ज्यांनी जेल भोगली, ज्यांना ज्यांच्यावर केसेस झाल्या त्यांची केस आपण कधी सोडवण्यासाठी गेलो आहे का, त्याचा जामीन घेऊन देण्याचा प्रयत्न आपण कधी केला आहे का, याचा देखील विचार त्यांनी करणं गरजेचं आहे. आता झालंय काय नेमकं? झालंय असं की आता या आरक्षणासाठी क्रिमिलियरची अट लागू करण्याचा का प्रयत्न सुप्रीम कोर्टाने केलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की क्रिमिलियर आणि नॉन क्रिमिलियर असं आयडेंटिफिकेशन केलं जावं आणि नॉन क्रिमिलियर असलेल्या लोकांना आरक्षणाचा जास्तीत जास्त लाभ मिळावा, क्रिमिलियर असलेल्या लोकांना याच्यामधून बाहेर काढण्यात यावं. आता क्रिमिलियर म्हणजे काय हा प्रश्न आहे. क्रिमिलियर म्हणजे ज्याचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे असा उत्पन्नातला असलेला गट किंवा समूह म्हणजे क्रिमिलियर. आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणं म्हणजे तुम्ही क्रिमिलियर गटात येत आहात आणि आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं म्हणजे तुम्ही नॉन क्रिमिलियरमध्ये येता आणि तुमचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे अशा प्रकारचं प्रमाणपत्र तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामधून काढावं लागेल आणि ते सादर करूनच तुम्हाला आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. जे क्रिमिलियर गटामध्ये मोडतात, अर्थातच ज्यांचं आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांना आता एस सी एस टीच्या आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे नॉन क्रिमिलियर आहेत त्यांनी जर तसं सर्टिफिकेट तहसीलदारामार्फत सादर केलं तर मग मात्र त्यांना आरक्षणाचा लाभ मिळू शकतो. अर्थातच याच्यामध्ये आता गरीब लोकांना आणि श्रीमंत लोकांना असं आरक्षण झालेलं आहे. आरक्षणाचा जो मूळ उद्देश होता तो म्हणजे सोशल डिस्क्रिमिनेशनचा, तर त्या सोशल डिस्क्रिमिनेशनला आता बाजूला केलेलं आहे आणि आर्थिक निकषावरती एस सी एस टीचं आरक्षण आलेलं आहे. हे कालच्या निकालामुळे जाहीर होतं. आता हा काही फायनल निकाल नाही आहे, कारण दोन हजार चारमध्ये असा एक निकाल आलेला होता आणि त्याच्यामध्ये देखील क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर किंवा याच्यामध्ये उपवर्ग करता यावेत, करण्यात यावं असं देखील सांगितलेलं होतं. हा निकाल सुप्रीम कोर्टाचाच होता. आंध्र प्रदेश, पंजाब राज्यांनी उपवर्गीकरण केलेलं होतं आणि त्याच्या विरोधामध्ये याचिका दाखल झालेली होती. दोन हजार चारमध्ये सुप्रीम कोर्टाने असा निकाल दिलेला होता की आरक्षणाचं एस सी एस टीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करता येणार नाही. दोन हजार वीसमध्ये पाच जजच्या खंडपीठाने पुन्हा एकदा निकाल दिला की याच्यामध्ये उपवर्गीकरण करता येऊ शकतं. परंतु झालं असं की पहिला जो निकाल होता दोन हजार चारचा तो देखील पाच जजच्या खंडपीठाने दिलेला होता. दुसरा निकाल ही पाच जजच्या खंडपीठाने दिला. त्याच्यामुळं दोन्ही निकाल हे सारखे जज असल्यामुळं हे नि हा जो काही निर्णय आहे हा निर्णय सात जजांच्या खंडपीठाकडे पाठवण्यात आलेला होता, बेंचकडे पाठवण्यात आलेला होता. आणि मग काल या सात बेंच असलेल्या जजनी असा निकाल दिलेला आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण करता येऊ शकतं. परंतु त्यातल्या एका जजनं असं म्हटलेलं आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण करणं हे कलम तीनशे एक्केचाळीसचं उल्लंघन आहे. आता तीनशे एक्केचाळीस काय आहे हे देखील बघणं गरजेचं आहे. कलम तीनशे एक्केचाळीस हे आहे की कलम तीनशे एक्केचाळीस अंतर्गत अनुसूचित जातीची आणि अनुसूचित जमातीची जी यादी आहे, ज्यांच्यासोबत सोशल डिस्क्रिमिनेशन झालेलं आहे, ती यादी निश्चित करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे. तीनशे एक्केचाळीसनुसार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीची यादी तयार करण्यात आलेली आहे. आता supreme court असं म्हणते की आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्यांना आहे. अर्थातच तीनशे एक्केचाळीस या कलमावरती आता राज्य काम करणार आहे. एका जजचं म्हणणं असं आहे त्याच्यामधल्या की जर राज्यांना हे अधिकार दिले गेले तर हे आर्टिकल तीनशे एक्केचाळीसचं उल्लंघन असेल, ज्याचा अधिकार फक्त राष्ट्रपतींना आहे. म्हणजे ते यादीमध्ये कोणाला घ्यायचं आणि कोणाला बाहेर काढायचं याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. परंतु आता supreme court असं म्हणते की उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्यांना आहे, अर्थातच कलम तीनशे एक्केचाळीसमध्ये छेडछाड करण्याचा अधिकार राज्यांना आहे. आणि म्हणून एका न्यायाधीशांचं म्हणणं असं आहे की जर असे अधिकार राज्यांना दिले गेले तर हे आर्टिकल तीनशे एक्केचाळीसचं थेट उल्लंघन आहे आणि म्हणून हा निकाल या आर्टिकल तीनशे एक्केचाळीसच्या विरोधातला आहे असं त्या एका जजला वाटतं. परंतु दुसरीकडे न्यायाधीश भूषण गवई यांनी असं म्हटलेलं आहे की आतापर्यंत आरक्षणाचा फायदा हा काही वर्गांना किंवा काही कुटुंबांना मिळत आलेला आहे. अर्थातच एखाद्या कुटुंबातला एखादा अधिकारी असेल तर त्याच्या पत्नीला त्याचा लाभ मिळालेला आहे, त्याच्या कुटुंबियांना त्याचा लाभ मिळालेला आहे आणि तेच कुटुंब आतापर्यंत आरक्षण घेत आलेलं आहे. ज्यांना आरक्षणाची गरज आहे त्यांच्यापर्यंत हे आरक्षण पोहोचलेलं नाही. त्याच्यामुळं क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर ह्याचं आयडेंटिफिकेशन केलं जावं आणि क्रिमिलियर गटाला आरक्षणामधून बाहेर काढलं जावं आणि फक्त नॉन क्रिमिलियर गटाला या आरक्षणाचा लाभ देण्यात यावा असं भूषण गवई यांचं म्हणणं आहे. आता हीच बाब आता सध्या लागू झालेली आहे. आता आरक्षणाची छेडछाड केव्हापासून सुरू आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की एकोणीसशे पन्नासला पहिला निकाल आलेला होता आणि एकोणीसशे पन्नासच्या नंतर त्याच्यामध्ये पहिल्यांदा घटना दुरुस्ती करून आर्टिकल पंधरा आणि सोळाला प्रोटेक्ट करण्यात आलेलं होतं, तेव्हापासूनची लढाई आहे. त्याच्यानंतर पेरियार रामास्वामी यांनी देखील या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ओबीसीचं आरक्षण टिकून ठेवण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी साऊथमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये लढे दिलेले होते. तिथून ही लढाई सुरू झालेली आहे. मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर आरक्षणासाठी सर्व काही त्याग केल्यासारखंच आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आरक्षणाची ही लढाई जी आहे ही लढाई आपल्याला पुढे घेऊन जाता आलेली नाही. आणि म्हणून आपल्याला असं दिसतंय की केवळ गरीब लोकांनी ज्यांना खरोखरच आरक्षणाची गरज होती त्या लोकांनी हे लढे दिलेले आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत लाभच पोहोचलेला नाही आणि त्यांच्या लढ्याला इथल्या श्रीमंत लोकांनी किंवा फ्लॅटमध्ये राहणाऱ्या किंवा बंगल्यामध्ये राहणाऱ्या लोकांनी मदत केलेली नाही. काही लोकांनी मदत केलेली असेल, परंतु या समूहाने या समूहाकडे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष केलेलं आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्यामुळे याच समूहामध्ये आहिरे आणि नाहिरे वर्ग निर्माण झालेला आहे. आता त्याच्यामुळं भूषण गवई यांचं म्हणणं असं आहे की याला आर्थिक निकष लावले जावेत आणि क्रिमिलियर आणि नॉन क्रिमिलियर असा गट केला जावा. आणि तीच बाब काल सुप्रीम कोर्टाने सांगितलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की राज्यांनाही अधिकार आहेत की ते हे करू शकतात आणि याच्यामध्ये उपवर्गीकरण करून जे लोक ज्या लोकांपर्यंत आरक्षणाचा लाभच पोहोचलेला नाही त्याचं आयडेंटिफिकेशन करून त्यांना जास्तीचा लाभ कशा पद्धतीने देता येईल याचा विचार राज्यांनी करावा. आता ह्या निकालाच्या पाठीमागं येणाऱ्या विधानसभा देखील आहेत हे असं देखील म्हटलं जात आहे, कारण विधानसभेच्या तोंडावरतीच अशा प्रकारचा निकाल आलेला आहे. विधानसभेच्या निवडणुका असो किंवा लोकसभेच्या निवडणुका असो त्याच्यामध्ये अशा प्रकारचे निकाल येतच असतात आणि इथून पुढं खरा गोंधळ सुरू होतो. आरक्षणाच्या बाबतीमध्ये आतापर्यंत असा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. हा गोंधळ देखील आता इथून पुढं बरेच वर्ष चालणार आहे. परंतु माझं असं म्हणणं आहे की या गोंधळामध्ये, या लढाईमध्ये जे काही फ्लॅटमध्ये राहणारे लोक आहेत, बंगल्यामध्ये राहणारे लोक आहेत, अधिकारी लोक आहेत, त्यांनी देखील या लढाईला सपोर्ट केला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांचंच आरक्षण वाचवलं पाहिजे. अन्यथा हे जे तुकडे होणार आहेत या तुकड्यामध्ये आपणच आपल्याशी भांडत राहणार आहोत हे लक्षात ठेवा. आरक्षणाचं अबकड करून अनुसूचित जातीमधल्या आरक्षणाला वेगवेगळ्या जातीमध्ये विभागलं जाईल आणि पुन्हा या जातीमध्ये भांडणं सुरू होतील. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी आता सावध होणं गरजेचं आहे आणि ह्या लढाईला कशा पद्धतीने आपल्याला पुढे घेऊन जाता येईल याचा विचार देखील करणं गरजेचं आहे. कारण जरी ते अधिकारी झाले असले तरी त्यांना आरक्षणाची गरज आहे. याचं एक उदाहरण देऊन आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. काही वर्षापूर्वी रामनाथ कोविंद राष्ट्रपती असताना एका मंदिरामध्ये गेलेले होते, तिरुपतीच्या मंदिरामध्ये, आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर ते अस्पृश्य आहेत म्हणून त्यांना बाहेरूनच पूजा करावी लागली.
याचा अर्थ इथे सोशल डिस्क्रिमिनेशन होते. तो राष्ट्रपती असो, तो कलेक्टर असो, तो अधिकारी असो की तो कोणत्याही मोठ्या पदावर जरी गेला तर त्याच्यासोबतचं सोशल डिस्क्रिमिनेशन थांबत नाही आणि आरक्षणाचा मूळ आधारच हा सोशल डिस्क्रिमिनेशन आहे. आणि म्हणूनच या सोशल डिस्क्रिमिनेशनवर आधारित असलेल्या आरक्षणाला आता आर्थिक निकषावर घेऊन जाण्याचा प्रयत्न कालच्या निकालाने झालेला आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं की आरक्षणाचा मूळ आधार हा सामाजिक भेदभाव आहे, सोशल डिस्क्रिमिनेशन आहे का इकॉनॉमिक डिस्क्रिमि डिस्क्रिमिनेशन आहे, आर्थिक निकष त्याला लावला जाऊ शकतो का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. परंतु या निकालामध्ये जे काही सहा वेगवेगळे निकाल आलेले आहेत त्याची चर्चा मात्र आपण या चॅनलवरती करत राहू. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.